हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो नवीन व्लॉगमध्ये. तर आता 11 वाजलेत आणि मी निघालो आहे सेलिब्रेशनसाठी. आता तुम्हाला सांगतो वाढदिवस कोणाकोणाचा असणार आहे. आमच्या जय जय स्वामी समर्थचे दिग्दर्शक दिगंबर दादा फसाटे यांचा वाढदिवस आहे आणि आमचा सर्वांचा लाडका अनुज दिगंबर दादाने अनुज दादा यांचा वाढदिवस आहे आणि मी आता निघालो आहे, बसने निघालो आहे. आता मला मालवणीला जायचं आहे आणि मी इकडे पोचलेलो आहे. आमची सगळी इकडे टीम आलेली आहेत आणि आता चला वर जाऊया दिगंबर सरांच्या घरी पहिल्यांदा. इकडे धाट टाकण्याचं काम चालू आहे. इकडे योगेश दादा आहे, परत इकडे विशाल आहे, इकडे मनीष आहे आणि इकडे सचिन आणि आपला
भीतील रे भीतील.
प्रतीक दादा. प्रतीक दादा आता दरवाजावर आहे. आता गंमत बघा. धाट टाकण्याचं सलग हे आमचं तिसरं वर्ष आहे, त्यामुळे त्यांनाही कदाचित कल्पना असेलच कोणतं ना कोणतं येणार. हे तिसरं वर्ष आहे. बेल बेल वाजवली आणि सगळ्यांनी दरवाजा पकडून ठेवलाय.
तिकडे मागे तिसरा नंबर, नंबर तिसरा.
बापरे, तुम्ही भिला नाही ना अजिबात, हे महत्वाचं आहे.
पिक्चरच बघत होतो.
घरी आलेल्या आम्हाला ज्यूस दिलाय प्यायला आणि इकडं तमन्ना मॅडम आमच्यासाठी नाचत होत्या. काय नाचत होत्या काय सांगू.
मला काय ते सोन्याचा मुकुट आणला की काय तुम्ही?
हो, सोन्याचा मुकुट आणलाय.
हे आहेत जय जय स्वामी समर्थ मालिकेचे दिग्दर्शक दिगंबर दादा फसाटे सर. कायम असंच हसत राहा आणि स्वामींच्या कृपेने सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत.
हेल्मेट घालतच नाही, हेच घालतो.
आता आम्ही निघालोय अनुज दादाच्या घरी. दिगंबर दादाच्या घरून आम्ही सगळे निघालोय. आता तुम्हाला दाखवतो, अनुज दादाच्या घरी निघालोय. आता अनुज दादा जी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये हरीश नावाचं कॅरेक्टर करतोय आणि जय जय स्वामी समर्थमध्ये सुमुख नावाचं कॅरेक्टर होतं. एकदम अत्यंत मनमिळावू असा माणूस आहे. आता आम्ही सगळी पोचलेलो आहे आणि ही आहे दुसरी धाड.
बाय खोलले काय केलं दरवाजा?
खरंच खरंच जाम आहे, जाम आहे.
हॅपी बर्थडे भावा.
Happy birthday.
अरे माझा बर्थडे आज.
माझा आहे.
आज अरे हॅपी बर्थडे.
आज माझाही ठेवलाय.
कशाला ठेवला तर?
चला बाय.
मस्त, तू कसं आहेस?
आत या रे, आत या पहिले.
या,
आत्या आत्या.
मॅचिंग होते आपलं.
मॅचिंग झाले ना.
नाही, भारी दिसतंय, दिसायला पण छान दिसतंय.
कोणाच्या बाला माहिती?
काय काय?
कोणाच्या बाला माहिती?
कोणाच्या बाला माहिती?
बरं ऐक ना, हे झाल्यानंतर राजूला द्यायचं आहे. थांब थांब थांब, इकडे तू पोच.
नाही नाही, बरोबर आहे, दोघांनी घालूया ना.
तुम्ही खूप चांगलं काम करताय. आम्ही जरी शो बघत नसलो तरी आम्हाला कमेंट्स येतात की अनु चांगलं काम करतोय, चांगलं वाटतंय.
तुमच्या शो मधून बाहेर गेला तो.
आज कलर्स वरून तुम्ही स्वामी समर्थ कॅम्प्स क्लब म्हणून बाहेर पडून काही दिवस शांत राहून तुम्ही स्वतःला काय स्वतःला थोडंसं कंट्रोल.
लय मोठं जास्त बोलताय, तिकडे जाऊन बोला. तिकडे बोला, तिकडे बोला, खूप बोलताय तुम्ही. अरे
हे लावा दोघांना.
लांब झाले असते तिकडे. लाईट घेऊन फिरतोय तो.
लाईट घेऊन फिरतो.
हे द्या, ते द्या.
एक काम कर ना, कॉस्ट्युम वाला कोण नाही ना?
नाही.
इथं बांध ना सुमुख सारखं.
उलट झालं. हा, आपण बड्डे उलट.
हा, असं असं हा.
बड्डे आहे भावाचा. अरे.
एक काम कर, थांब. एक नंबर.
अरे एक नंबर.
एक मिनिट.
मोबाईल कनेक्ट करायचा.
अरे वहिनी आहे तिथे, आल्या आहेत टीका लावायला.
अच्छा वहिनी.
दोन्ही नाही का तुम्ही?
अयो.
आता आता करा सरांचं. तीर दे, हे काढा.
हे थांब.
Happy birthday. ह्याचा बर्थडे आहे, याचा याचा.
तुला पण सोनं आहे काय? बघा.
कुठे?
सोना सोना.
हे बघा.
हा.
आपण तिघं काढू.
Golden golden balls.
हा.
सोन्याचा दोन लाडू. केक खायला घालतोयस ना, व्यवस्थित घाल.
हा, वैभव.
बर्थडे बॉय.
बरोबर केक बरोबर.
अरे केक भराव, बिंदास भराव, आपलाच माणूस आहे केक खाणारा.
फोटो आवाज येत नसतो.
आता फोटो, आता फोटो जरा चिंता कर ठीक आहे. खा खा, किती खाणार?
फोटो सगळ्यांचे.
चला bye bye.
Thank you, thank you.
Helmet घाला, हेल्मेट.
अरे अरे बापरे.
मला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
कधी काही अडलं नडलं तर आणि 24 फोन चालू असतो, फोन करा. बाकी तुम्ही छान काम करता, आम्हाला आवडतंय.
अरे Thank you bro, thank you.
असंच तुम्ही
उद्या आपल्याला लय बोलायचं, गप्पा करायच्या.
हे फर्निचर आतमध्ये घे पहिलं.
हा?
हे फर्निचर आतमध्ये घे, एवढं ठेवलं.
बाय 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 म्हण, सॉरी वैभव, ये उद्या, उद्या भेटूया.
Bye bye bye.
Welcome guys. तर वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालेलं आहे दिगूदादाचं आणि अनुजदादाचं आणि आता मी आणि मनीष निघालोय. तर आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया भेटूया पुन्हा आणखीन एक अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.